नमस्कार खिल्लार व शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्राचं खिल्लार सोनं या यूट्यूब चॅनलवरती. हा व्हिडिओ बनवण्यामागचं एक उद्दिष्ट आहे मित्रांनो, जे की महाराष्ट्राच्या मातीतून उगम पावलेली आपल्याच परंपरेचा आणि सन्मानाचा वारसा सांगणारी खिल्लार जात आज अनेक आव्हानाला सामोरे जात आहे. खिल्लार गायींना राजमाता घोषित केल्यानंतर आपण सर्वांनी मिळून या जातीच्या संवर्धनासाठी ठोस पावले उचलण्याची आवश्यकता आहे. आज आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत की खिल्लार जातीचे महत्त्व, त्यांचे फायदे, त्यांच्या संवर्धनासाठी लागणाऱ्या पायऱ्या आणि Maharashtra सरकारने या क्षेत्रात कशा प्रकारे योगदान द्यावे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रातील देशी किंवा खिल्लार गायीला राजमाता हा दर्जा मिळाल्याने महाराष्ट्राच्या सरकारचं स्वागतच आहे. पण खरोखरच राजमाता हा दर्जा देऊन महाराष्ट्रातील देशी किंवा खिल्लार गायींचा खालावत चाललेला ग्राफ हा थांबणार आहे का? त्यांच्या संख्येत वाढ होणार आहे का? किंवा त्याचा प्रचार व प्रसार महाराष्ट्राबाहेरील राज्यात किंवा देशात होणार आहे का? तर हे सगळं होण्यासाठी त्यांचा खालावत चाललेला ग्राफ हा रोखण्यासाठी व त्यांच्या संख्येत वाढ करण्यासाठी महाराष्ट्रातील पन्नास टक्के शेतकऱ्याच्या घरात खिल्लार गाय ही जोपासली जावी व त्याचे फायदे हे पूर्ण जनतेला समजण्यासाठी कोणकोणती धोरणं हाती घेतली पाहिजेत हे आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. पहिल्यांदा थोडक्यात खिल्लार गायींचे महत्त्व. खिल्लार गायीचा उगम महाराष्ट्रातील सातारा, सोलापूर, औरंगाबाद, वर्धा आणि लातूर या परिसरात झाला. ही जात प्राचीन काळापासून शेतीसाठी आणि दुग्ध व्यवसायासाठी उपयुक्त मानली जाते. ती प्रतिकूल हवामानात टिकून राहण्याची क्षमता बाळगते. खिल्लार बैलांच्या शेतीतील उपयुक्तता मित्रांनो, खिल्लार बैल उष्णकटिबंधीय हवामानात उत्कृष्ट कामगिरी करतात. त्यांचा उपयोग नांगरणीसाठी, शेतीच्या गाड्या ओढण्यासाठी आणि कष्टाची कामे करण्यासाठी होतो. बैलगाडी शर्यतीसाठी खिल्लार बैलांची शारीरिक ताकद आणि सहनशीलता अद्वितीय आहे. यांची दूध उत्पादने आणि गुणवत्तेचे फायदे मित्रांनो, खिल्लार गायीचे दूध औषधी गुणधर्मांनी युक्त असते. याच्यामध्ये आढळणारे ए टू प्रथिनयुक्त दूध आरोग्यासाठी फायदेशीर आहे, विशेषतः लहान मुले, वृद्ध आणि आजारी व्यक्तींना. याचे पर्यावरणीय फायदे पण आहेत मित्रांनो. खिल्लार गायीचं शेण आणि गोमूत्र हे जैविक खतासाठी फार उपयुक्त आहे. जैविक शेतीतील खिल्लार गायीमुळे रासायनिक खतांचा वापर खूप कमी होतो, त्यामुळे मातीचे आरोग्य सुधारते. दुसरा मेन मुद्दा आहे मित्रांनो, खिल्लार गाई व बैलांचा हा महाराष्ट्रातील आकडा दिवसेंदिवस खालावत का आहे? याची काही प्रमुख कारणे आहेत मित्रांनो. खिल्लार जात कमी होण्याची कारणे: दुग्ध व्यवसायासाठी जास्त दूध देणाऱ्या विदेशी गायींचे आगमन झाल्यामुळे, तसेच गायींच्या संगोपनासाठी चाऱ्याचा अभाव आणि वाढता खर्च आणि खिल्लार गायीच्या संवर्धनासाठी जागरूकतेचा अभाव असल्यामुळे खिल्लार जात कमी झाली. देशी किंवा खिल्लार गायींचे दूध उत्पादन तुलनेत कमी आहे, जसे की दोन ते तीन लिटर सरासरी गाय ही दूध देते. याच्या परिणामामुळे शेतकरी जर्सी आणि एच एफ गायींकडे वळत आहे. तसेच खिल्लार जात संवर्धनासाठी पुरेशा सरकारी योजना नसणे, तसेच प्रजनन केंद्राची अपुरी संख्या आणि दर्जाहीन सुविधा याच्यामुळे खिल्लार जात ही खालावत आहे. तसेच आधुनिक शेतीत बैलांचा कमी होत जाणारा उपयोग, यांत्रिकीकरणामुळे ट्रॅक्टर आणि आधुनिक तंत्राचा उपयोग वाढला आहे. पूर्वी बैलांचा उपयोग नांगरणी, गवत ओढणे व इतर शेतीकामासाठी होत असे. आता बैलांच्या देखभालीसाठी लागणाऱ्या खर्चाच्या तुलनेत यंत्रे स्वस्त आणि जलद असल्याने शेतकरी बैल पाळण्याकडे कमी कल दाखवतात. तसेच सरकारच्या अनुदानाचा अभाव आहे मित्रांनो. परदेशी गायींच्या खरेदीसाठी अनेकदा सरकारकडून अनुदान उपलब्ध असते, पण खिल्लार सारख्या देशी गायींच्या संवर्धनासाठी योजनाचा अभाव जाणवतो. तसेच अनुदान आणि तांत्रिक मार्गदर्शन मिळत नसल्याने शेतकरी गायी पाळण्यात रस दाखवत नाहीत.
तसेच दूध बाजारपेठेतील स्पर्धा. खिल्लार गायींचे दूध औषधी गुणधर्माने परिपूर्ण असूनही बाजारात त्याला योग्य भाव मिळत नाही किंवा आहे त्या गायींच्या दुधाचा भाव तीस रुपये लिटर प्रमाणे मिळतो. मोठ्या दूध डेऱ्या जर्सी आणि एच एफ गायीच्या दुधाला प्राधान्य देतात. तसेच शेतकरी खिल्लार गायीच्या दुधाचा योग्य भाव मिळवण्यात अपयशी ठरतात. तसेच मित्रांनो, सांस्कृतिक बदल आणि जागरूकतेचा अभावही जाणवतो. परदेशी गायीच्या प्रचारामुळे शेतकऱ्यांच्या मनात देशी गायीचा प्रति आदर कमी झाला आहे. खिल्लार गायीच्या महत्त्वाची आणि फायदे याची योग्य माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली नाही. या बदलामुळे शेतकरी देशी गायींपेक्षा परदेशी गायींची निवड करतात. तसेच मधल्या काळात मित्रांनो, पारंपरिक बैलगाडी शर्यतींवर बंदी आणि मर्यादा आणल्या होत्या. खिल्लार बैलांचे प्रामुख्याने उपयोग बैलगाडी शर्यतीसाठी होत असत. या शर्यतीवरील बंदीमुळे किंवा या मर्यादांमुळे बैल पाळण्याचा मुख्य उद्देश नष्ट झाला आहे. त्यामुळे शेतकरी बैलांचा उपयोग कमी करून त्याची देखभाल करण्यासही इच्छुक राहिले नाहीत. ही काही महत्त्वाची कारणे आहेत मित्रांनो. या कारणांमुळे महाराष्ट्रातील शेतकरी हे खिल्लार गायी बैलांपासून पाठ फिरवून जर्सी किंवा एच एफ गायीकडे वळले आहेत. तसेच शेतीची मशागत करण्यासाठी यांत्रिकीकरणाकडे वळलेले आहेत. आपली खिल्लारी कोणत्याच गायींपेक्षा कमी नाही मित्रांनो. जर्सी आणि एच एफ गायी सर्वात जास्त दूध देतात, पण त्यांचे काही नकारात्मक पैलू आहेत मित्रांनो. जर्सी गाय ही भारतातील उष्ण हवामानात लवकर थकतात आणि त्या तणावग्रस्त होतात. हे खिल्लारच्या बाबतीत असं घडत नाही, कारण का त्यांचं जीवन उष्णकटिबंधीय प्रदेशामध्ये अनुकूल राहण्यास सार्थ आहे. तसेच एच एफ किंवा जर्सी गायींना वारंवार आजार होण्याची समस्याही अधिक असते. तसेच प्रजनन व थानांच्या रोगांसंबंधी समस्या या अधिक प्रमाणात दिसतात. ह्या उलट हे देशी गायींमध्ये जास्त प्रमाणात आढळून येत नाही. जर्सी व एच एफ गायींच्या दुधामध्ये फॅटचे प्रमाण चार पॉईंट पाच पर्सेंट एवढं असतं, जे देशी गायींच्या तुलनेत फार कमी आहे. जर्सी व एच एफ गायीच्या दुधामध्ये ए वन प्रकारचे प्रोटीन असते, जे काही संशोधनानुसार पचनास जड असल्याचे सांगितले जाते. याउलट देशी व खिल्लार गायींमध्ये ए टू प्रकारचे प्रोटीन आढळते, जे पचनासाठी अत्यंत हलकं व प्रथिनयुक्त मानलं जातं. व्यवस्थापनाचा खर्च मित्रांनो, जर्सी गायींना चांगल्या प्रकारे व्यवस्थापन करणे आवश्यक आहे. त्यांना वेळेवर धुणं व औषध पाणी याचं व्यवस्थापन खूप चांगलं करणं आवश्यक असतं मित्रांनो, जे की खिल्लार व देशी गायींमध्ये एवढं व्यवस्थापन करणं भासत नाही. उत्पादनक्षम जीवन कालावधी हा जर्सी व एच एफ गायींच्या तुलनेत फार जास्त आहे मित्रांनो. एच एफ गाय ही थंड हवामानात चांगल्या प्रकारे टिकतात, परंतु भारतातील उष्ण हवामान त्यांच्या आरोग्यासाठी अडचणीचं ठरतं. अधिक उष्णतेमुळे दूध उत्पादनात मोठ्या प्रमाणात कमी येते. एच एफ गायींना वारंवार वैद्यकीय तपासणीची आवश्यकता असते. तसेच थनासंबंधीच्या समस्या यासारख्या रोगांची शक्यता अधिक असते. एच एफ गायींना पोषण मूल्य आणि समृद्ध आहाराची गरज असते व त्यांच्या आरोग्यासाठी औषध आणि व्यवस्थापनाचा खर्च हा खिल्लार गायींच्या तुलनेत खूप जास्त असतो मित्रांनो. जर्सी व एच एफ गायीची लोकप्रियता वाढल्याने देशी प्रजातीच्या संवर्धनाला हानी पोचली आहे. ही सगळी आपल्यासमोर आव्हाने आहेत मित्रांनो. तर या आव्हानाला आपण कसं काय तोंड देऊ शकतो आणि महाराष्ट्रातील पन्नास टक्के शेतकरी लोकांच्या घरात बैल नसला तरी गाय ही कशी येईल याच्यावर उपाययोजना करणे आवश्यक आहे. त्याच्यासाठी मित्रांनो, शेतकऱ्यांनी तसेच Maharashtra सरकारने शेतकरी आणि खिल्लार पालन करणाऱ्या पशुपालकांसाठी कोणते उपाय करावेत ज्याच्यामुळे राजमाता खिल्लार गायीचंही संरक्षण होईल. आर्थिक सहाय्य आणि अनुदान योजना. खिल्लार गायी आणि बैल पाळण्याचा खर्च अधिक असल्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक मदत करणे आवश्यक आहे. खिल्लार गायीच्या खरेदीसाठी किंवा संवर्धनासाठी शेतकऱ्यांना सुलभ कर्ज पुरवठा उपलब्ध केला पाहिजे. तसेच खिल्लार गायींच्या देखभालीसाठी वार्षिक अनुदानही दिले पाहिजे आणि दूध विक्रीतून कमी नफा मिळणाऱ्या शेतकऱ्यांना प्रोत्साहनपर अनुदान दिलं पाहिजे. जर दूध विकले गेले नाही तर किमान हमीभाव हा सरकारने दिला पाहिजे. या बाबतीत मित्रांनो सरकारने खिल्लार संरक्षण निधी स्थापन केला पाहिजे. दुसरा मुद्दा मित्रांनो, वैद्यकीय आणि पशुपालन सुविधा. खिल्लार गायींचे प्रजनन क्षमता आणि आरोग्य राखण्यासाठी दर्जेदार वैद्यकीय सेवा पुरवणे आवश्यक आहे. याच्यामध्ये ग्रामीण भागात मोबाईल पशुवैद्यकीय युनिट सुरू केली पाहिजे. तसेच खिल्लार जातीचे विशेष लसीकरणची मोहीम राबवली पाहिजे आणि पशुवैद्यकीय खर्चासाठी सबसिडी योजना आखली पाहिजे. तसेच मित्रांनो बाजारपेठेतील उपलब्धता, खिल्लार गायीला त्याच्या दुधाला आणि बैलांना योग्य बाजारपेठ मिळाली पाहिजे. त्यासाठी खिल्लार गायीच्या दुधाचा ब्रँड तयार करून उच्च दराने विक्रीची व्यवस्था सरकारने केली पाहिजे. जसे की दूध संघ, खिल्लार दुधासाठी स्वतंत्र दूध संकलन केंद्र स्थापन केली पाहिजे. तसेच बैलांच्या खरेदी विक्रीसाठी ई मार्केटिंग प्लॅटफॉर्म उभारला पाहिजे. दुसरे एक आव्हान आहे मित्रांनो, प्रजनन तंत्रज्ञान सुधारणा. शेतकरी एक खिल्लार गाय का बाळगत नाही? कारण का खिल्लार गायीतून आपल्याला हवं तेवढं दूध त्यांना मिळणं अशक्य ठरतं. तर याच्यामध्ये आपण काय करू शकतो किंवा सरकार काय करू शकतं, खिल्लार गायीच्या प्रजनन क्षमतेत वाढ करण्यासाठी त्याच्या दुग्ध अवयवांच्या वाढीसाठी तांत्रिक प्रगतीचा उपयोग करणे आवश्यक आहे. याच्यामध्ये कृत्रिम रेतन केंद्र उभारून दर्जेदार शुक्राणूंचा पुरवठा केला पाहिजे. जनुक सुधारणा केंद्र केले पाहिजे, जसे की खिल्लार गायींच्या चांगल्या प्रजाती टिकवण्यासाठी कार्य केले पाहिजेत आणि नैसर्गिक रेतनासाठी पारंपरिक खोंड बैलांचा प्रचार केला पाहिजे. अजून एक आपल्या डोळ्यासमोर आव्हान दिसतं मित्रांनो, बैलगाडी शर्यतींसाठी मर्यादा. खिल्लार बैलांचा मुख्य उपयोग बैलगाड्या शर्यतीसाठी होतो, यामुळे शर्यतींना प्रोत्साहन देणे महत्त्वाचे आहे. तर याच्या बाबतीत सरकार काय करू शकतं, बैलगाडी शर्यत लीगच्या आयोजनासाठी परवानगी आणि सहाय्य केले पाहिजे. ग्रामीण भागातील परंपरागत स्पर्धांना आर्थिक पाठबळ दिले पाहिजे. बैलगाडा शर्यतीचं महत्त्व आणि सांस्कृतिक घटक जनतेला पटवून दिले पाहिजेत. हे एकट्या सरकारकडे पण नाही होणार मित्र. जेव्हा सरकार व शेतकरी एकत्र येऊन काम करावे लागेल तर या खिल्लारची प्रसार आणि प्रचार हा खूप सोपा होईल मित्रांनो. सामाजिक आणि सांस्कृतिक प्रचार. खिल्लार गाय आणि बैल हे महाराष्ट्राच्या परंपरेचा भाग आहे. त्याचा प्रचार प्रसार सांस्कृतिक पातळीवर होणं गरजेचं आहे. यामध्ये मित्रांनो खिल्लार गौरव पुरस्कार, उत्कृष्ट खिल्लार पालकांचा सन्मान हा केला पाहिजे. स्थानिक पातळीवर खेळ महोत्सव आणि परंपराचा प्रचार केला पाहिजे. तसेच खिल्लार गायींच्या उत्पादनाचा दूध, गोमूत्र, शेण याचा प्रचार करून औद्योगिक स्तरावर ब्रँड तयार केला पाहिजे किंवा या दूध, गोमूत्र, शेण या रॉ प्रोडक्ट मधून एक फायनल प्रोडक्ट बनवणाऱ्या कंपनींना विशेष सहाय्य दिलं पाहिजे, जेणेकरून ते त्यांचं उत्पादन वाढवतील व याच्यामुळे खिल्लारचा प्रचार व प्रसार सोपा होईल. यामध्ये मित्रांनो धोरणात्मक निर्णय पण घेतले पाहिजेत. खिल्लार संवर्धन कायदा, जेणेकरून गायच्या विक्री आणि कत्तलीला प्रतिबंध होईल असा खिल्लार संवर्धन कायदा तयार केला पाहिजे. खिल्लार गायींचे संवर्धन करणाऱ्या जिल्ह्यांना विशेष ऊर्जा देऊन आर्थिक पाठबळ दिलं पाहिजे. तसेच अजून एक आव्हान आहे मित्रांनो की खिल्लार गायींचं उत्पादन त्याच्यावर संशोधन होऊन ते सुधारणा करण्यासाठी संशोधन होणे गरजेचं आहे.
जेणेकरून त्यांच्या दुग्ध अवयवाचा विकास हा होईल. याच्यामध्ये कृषी विद्यापीठामध्ये खिल्लार जातीवर संशोधनासाठी निधी उपलब्ध केला पाहिजे. तसेच पशुवैद्यकीय क्षेत्रात खिल्लार जातीच्या प्रजनन क्षमतेसाठी तांत्रिक प्रकल्प सुरू केले पाहिजेत आणि खिल्लार गायींच्या आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले पाहिजे. कर्ज सवलत योजना मित्रांनो, शेतकऱ्यांना खिल्लार गायीच्या पालनासाठी सुलभ आणि कमी व्याजदरावर कर्ज उपलब्ध केलं पाहिजे. तसेच खिल्लार संवर्धनासाठी शेतकरी बचत गट स्थापन करणे आणि त्यांना पाठिंबा देणे आवश्यक आहे मित्रांनो. तसेच सरकारने खिल्लार गायीचे दूध, शेण आणि गोमूत्र याचे वैज्ञानिक लाभ सांगणारे डॉक्युमेंटरी फिल्म्स किंवा व्हिडिओ याचा प्रचार व प्रसार करण्यासाठी निधी उपलब्ध केला पाहिजे. खिल्लार जातीसाठी विशेष जागतिक प्रदर्शन आणि शिबिरांचे आयोजन केले पाहिजे. तसेच खिल्लार गायीच्या वैशिष्ट्याचा प्रचार करण्यासाठी डिजिटल साधनांचा उपयोग केला पाहिजे. एवढंच मित्रांनो, आपण चर्चेत मांडलेले सर्व मुद्दे प्रत्यक्षात उतरवले तर खिल्लार गाय आणि बैल Maharashtra आणि भारतासाठी आर्थिक, सामाजिक आणि पर्यावरणीय दृष्ट्या क्रांतिकारक ठरू शकतात. शेतकऱ्याचा विकास, भारतीय पशुपालनाचा सन्मान आणि जागतिक पातळीवरील भारतीय वारसा प्रस्थापित करण्यासाठी हे अत्यंत प्रभावी पाऊल ठरेल. हा व्हिडिओ आवडला असला तर आपल्या शेतकरी व खिल्लार पालकांबरोबर शेअर करा, जेणेकरून खिल्लार गाय बैलांचा प्रचार व प्रसार अधिक जलद गतीने होईल. धन्यवाद.